नमस्कार, मी मुस्कान तांबोळे. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. गडावरील अतिक्रमणाचा रोष गजापूरमधील मुस्लिम वस्तीवर. विशाळगडावरील वातावरण चिघळले. विशाळगडावरील घरांवर अज्ञातांकडून झाली दगडफेक. दगडफेक व मारहाण झाल्याचा स्थानिकांचा आरोप. सोशल मीडियावर स्थानिकांकडून दगडफेकीचा व्हिडिओ व्हायरल. विशाळगडवरील अतिक्रमणाचा मुद्दा चिघळला. आज दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीराजे हे विशाळगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून विशाळगडावरील अतिक्रमण पाहणार होते. तत्पूर्वीच अज्ञातांकडून दगडफेक व स्थानिकांना मारहाण झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत चालल्याचा दिसत आहे. आपण या छायाचित्रात पाहू शकता सीसीटीव्ही फुटेज व स्थानिक नागरिकांना झालेली मारहाण व दगडफेकीचे व्हायरल व्हिडिओ. विशाळगडावर वातावरण तंग असताना विशाळगडापासून अलीकडे असलेल्या तीन ते चार किलोमीटरवर असलेल्या गजापूर या गावामधील मुस्लिम समाजावरती व खास करून मुस्लिम वस्ती टार्गेट करून हल्ला करण्यात आला. शेकडोच्या संख्येने हल्लेखोर या ठिकाणी आले असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. आपण या छायाचित्रात पाहू शकता हल्लेखोरांनी पेटवलेलं घर, वाहनांची केलेली तोडफोड, घरातील साहित्य रस्त्यावर आणून टाकलेले, तसेच काही ठिकाणी घरात घुसून मारहाण देखील केल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप. घटनास्थळी पोलिसांनी ताबडतोब मोठा पोलीस बंदोबस्त करत लाठीचार्ज करून काही हल्लेखोरांना ताब्यात देखील घेतले. वास्तविक पाहता विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा चिघळला तरी असला किंवा अतिक्रमण हटवण्याबाबत कोर्टाचा जो काही निर्णय येईल तो येईल आणि तो मान्यच करावा लागेल, परंतु विशाळगडवरील अतिक्रमणाचा व गजापूरमधील मुस्लिम वस्तीचा काय संबंध? मुस्लिम वस्तीला जाणून बुजून टार्गेट करण्यामागचे नेमकं कारण काय? गुन्ह्यागोविंदाने ठिकठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून राहणाऱ्या समाजास कोणाची नजर लागली का कोणी षडयंत्र रचले होते? याचा तपास पोलीस यंत्रणेने करणे गरजेचे आहे. कारण विशाळगडावरील अतिक्रमण व गडप्रेमी शिवप्रेमींच्या भावना समाज समजू शकतो, परंतु गडापासून चार किलोमीटरवर असलेल्या मुस्लिम वस्तीवरील हल्ला व तेथील लोकांचा आक्रोश भयानक आहे.